हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. आपण विसाव्या श्लोकापासून वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक वीस. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, कामस्तेस्ते हृतज्ञाना प्रपद्यन्ते अन्य देवता तम तम नियमम आस्थाय प्रकृत्या नियता स्वया. भाषांतर, ज्यांचे ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेले आहे ते अन्य देवदेवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधिविधानांचे पालन करतात. शब्दशः अर्थ बघूया. कामस्तेस्ते, तर कामे म्हणजे काय? कामनांनी, भौतिक कामनांनी, कामना म्हणजे इच्छांनी, ते ते हृतज्ञाना, तर ते ते म्हणजे त्या त्या अशा काही कामना आहेत, त्या कामनांनी हृत, हृत म्हणजे काय? हिरावलं गेलं आहे, पळवून नेलं आहे. ज्ञाना ज्ञान, प्रपद्यन्ते अन्य देवता, तर ज्यांचं ज्ञान भौतिक कामनाने हिरावून गेलं आहे, हिरावलेलं आहे, ते अन्य देवदेवतांना शरण जातात. तम तम नियमम आस्थाय, तम तम म्हणजे त्या त्या देवतेच्या, नियमम आस्थाय म्हणजे त्या त्या देवतेच्या म्हणजे देवतेची उपासना करण्याचे जे काही विधी विधान आहेत, नियम आहेत, त्याचं आस्थाय पालन करून प्रकृत्या नियता स्वया, तर आपल्या स्वभावानुसार, प्रकृत्या म्हणजे आपल्या स्वभावानुसार ते लोक आहेत ते नियता स्वया, स्वतःच्या नियता म्हणजे वश झालेले, जशी ज्या प्रकृतीमध्ये ते आहेत त्या त्यानुसार ते आपल्या देवतेला निवडतात आणि त्या देवतेच्या आराधनेच्या विशिष्ट विधी विधानांचं पालन करतात. तर भगवान श्रीकृष्णांनी सात पॉइंट अठरा या श्लोकामध्ये सांगितलं, की उदारा सर्व एवेती, निसंशय हे सर्व भक्त उदार आहेत. तर कोणाबद्दल ही चर्चा चालू आहे? आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी. का बरं हे सगळे उदार आहेत असं म्हणतायत भगवंत? कारण ते सगळेजण भगवंतांची भक्ती करत आहेत. त्यातले जे पहिले तीन आहेत, आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी, हे काही भौतिक इच्छेने भरलेले आहेत. तरीही ते त्या भौतिक इच्छेसाठी भगवान श्रीकृष्णांकडे आलेत आणि म्हणून भगवंत त्यांना उदार आणि महान म्हणतात सात पॉइंट अठरा मध्ये. तर भगवंतांकडे कुणीही कोणत्याही हेतूने आला तरी त्याला भगवंत योग्य अशा वस्तू पण देतात, म्हणजे त्याच्यासाठी योग्य आहेत त्या वस्तू देतात, आणि त्याचबरोबर भगवंत त्याला विवेक विवेक बुद्धी सुद्धा देतात. म्हणजे सत असत विवेक बुद्धी, काय चांगलं आहे काय वाईट आहे, विवेक ह्यात फरक करण्याची बुद्धी सुद्धा देतात. आणि तो व्यक्ती आहे तो यामुळे हळूहळू शुद्ध होत जातो. तर आता हा जो विसावा श्लोक आहे त्यामध्ये म्हटलं आहे की जे लोक भौतिक कामना तृप्तीसाठी देवदेवतांना शरण जातात, तर अशा लोकांचं ज्ञान आहे ते भौतिक कामनांनी हिरावलेलं आहे. तर असं हे काय आहे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे त्यामध्ये या श्लोकावर ते म्हणतात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या श्लोकात सांगतात की जे भौतिक इच्छांसाठी माझी पूजा करतात ते लोक माझ्या भक्तीच्या प्रभावाने या जगातून मुक्त होतात. जसं <clears throat> भगवंतानी आधी सांगितलं होतं बघा एकोणीसाव्या श्लोकात की असे हे लोक आहेत जे अनेक जन्म आणि मृत्यूनंतर त्यांना वास्तविक ज्ञान प्राप्त होतं. ते जाणतात की भगवान श्रीकृष्ण हे अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे कारण आहेत, परम कारण आहेत आणि ते भगवंतांना शरणागत होतात. असे महात्मा अत्यंत दुर्लभ आहेत आणि असे हे भौतिक इच्छांसाठी भगवंतांची पूजा करता आहेत तर भगवंतांच्या भक्तीच्या प्रभावाने ते या जगातून मुक्त होतात. परंतु जे देवतांचं पूजन करतात, का का करतात पूजन? कारण त्यांना त्वरित इच्छापूर्ती अपेक्षित असते. ते लोक मात्र या जगतामध्ये जन्म घेत राहतात. तर हे सगळं आता पुढच्या चार श्लोकांमध्ये वीस, एकवीस, बावीस, तेवीस या चार श्लोकांमध्ये चर्चा केलेली आहे. तर वैष्णव आचार्य समजवतात की <clears throat> आधीच्या श्लोकांमधून आपण जाणलंय की जो भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतो आहे तर त्याच्या भौतिक इच्छा असतील त्याही पूर्ण होतात आणि त्याला खूप सारी इंद्रिय तृप्ती प्राप्त होते.
असे भोग जे आहेत, इंद्रिय तृप्तीचे भोग अनेक जन्म प्राप्त करून त्याला त्या इंद्रिय तृप्तीचा उबग येतो आणि मग त्याला भक्तांचा संग प्राप्त होतो. भक्तांकडून मार्गदर्शन घेऊन त्याला समजतं की भगवान श्रीकृष्ण हे सर्व कारण कारण आहेत आणि मला भगवंतांची निष्काम भावनेमध्ये भक्ती करायची आहे. आणि असा व्यक्ती आहे तो मग भक्ती करतो भगवंतांची आणि भक्ती पूर्ण करून भगवंतांच्या धामात जातो. मात्र असं हे जे देवतांचे उपासक असतात त्यांच्या बाबतीत होत नाही. तर हा जो उपासक आहे देवतांचा, देवतांची उपासना करणारा उपासक हा देवतांकडे काही मागतो. देवता त्या उपासकाला त्या वस्तू देतात, पण त्याचबरोबर तू आत्मा आहेस ही बुद्धी काही देत नाहीत. तर असे देवता आहेत ते फक्त वस्तू देतात, त्याच्याबरोबर त्या उपासकाला कोणतीही बुद्धी देत नाहीत. आध्यात्मिक बुद्धी जी आहे ती काही देत नाहीत. आणि या उपासकाची काही चूक झाली तर या देवता आहेत ते रागवतात. तर <clears throat> श्रीमद भागवतमचा अकरावा जो स्कंद आहे त्यामध्ये म्हटलं आहे देवता कर्म सचेत. तर मनुष्याच्या कर्मफळापेक्षा जास्त असं देवता देत नाहीत. म्हणजेच काय, देवता काही वस्तू देतात तर त्या मनुष्याच्या कर्मफळापेक्षा जास्त त्या देऊ शकत नाही. पण भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांच्याकडे जेव्हा व्यक्ती काही मागतो तेव्हा भगवंत मागितलेली वस्तू देतात आणि त्या, त्या साथीला बरोबर बुद्धी सुद्धा देतात. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात या पहिल्या ओळीतला अर्थ कामेस्तेस्ते ऋतज्ञाना, म्हणजे दुःखांपासून मुक्ती हवी यांसारख्या वेगवेगळ्या इच्छा घेऊन व्यक्ती बुद्धिरहित होतो. म्हणजेच काय आहे, हे त्यांचं ज्ञान आहे ते या भौतिक कामनाने हिरावून घेतलेलं आहे, ऋतज्ञाना. तर असे लोक काय करतात, प्रपद्यन्ते अन्य देवता. तर असे लोक आहेत ते अन्य देवदेवतांच्या शरणागत होतात. ते विचार काय करतात, जसं उदाहरणार्थ सूर्यदेवाची एक जण उपासना करतोय, तर तो म्हणतो की सूर्यदेवाची मी उपासना करेन तर माझे हे रोग आहेत ते बरे होतील आणि मग सूर्य आहेत ते सूर्यांद्वारे मी लवकरच रोगमुक्त होणार आहे. तर सूर्यदेव हे मला रोगमुक्त करणारे आहेत, परंतु विष्णू आहेत ते काही असे कार्य करण्यामध्ये सक्षम नाही आहेत. विष्णूच्या उपासना केल्याने मी थोडी निरोगी होणार आहे. अशा प्रकारे या देवतांच्या उपासकांची धारणा असते, विचार असतात.
म्हणून त्यांना म्हटलं आहे हृतज्ञाना. हृत म्हणजे काय, अपह अपहृत वरून तो शब्द आलाय. अपहृत म्हणजे अपहरण. तर जे लोक आहेत ज्यांनी आपली बुद्धी हरवलेली आहे असे लोक हृतज्ञाना. आता श्लोकाच्या दुसऱ्या ओळीबद्दल समजवताना श्रील बलदेव विद्याभूषण सांगतात की असे लोक जे आहेत ज्यांचं ज्ञान हिरावलं गेलेलं आहे ते देवतांची पूजा करताना आपल्या प्रकृतीनुसार स्वभावानुसार विशेष नियमांचं पालन करतात. म्हटलंय बघा, तम तम नियम आस्थाय प्रकृत्या नियतः स्वया. हे लोक स्वतःच्या व्यक्तिगत संस्कारानुसार प्रकृत्या स्वया, प्रकृत्या म्हणजे स्वभावानुसार विधिविधानांचं पालन करतात. वैष्णव आचार्य समजवतात की श्रीमद भागवतम मध्ये सांगितलंय की जो व्यक्ती रजोगुणी प्रकृतीचा आहे, स्वभावाचा आहे, त्याला रजोगुणी देवतांचं पूजन करायला आवडतं. अशा प्रकारे आपल्या ज्या गुणात ते उपासक आहे त्या गुणातल्या देवतेची तो निवड करतो. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजवतात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की अशा व्यक्तींचे संस्कारच त्यांना म्हणजे त्या व्यक्तींना मला शरण येण्यासाठी अडवतात. म्हणजे त्या व्यक्तीचे असे संस्कार आहेत, त्याच्यावर असे संस्कार आहेत की ते संस्कार त्याला विरोध करतात, भगवंतांना शरण येण्यापासून अडवतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की अशा लोकांना जरी आपण सांगितलं की श्रीकृष्ण भगवान आहेत तरी ते लोक भगवान श्रीकृष्णांना शरण जात नाहीत. का? कारण पूर्वजन्मांचे असे त्यांचे संस्कार मनात असतात की ते भगवंतांच्या भक्तीकडे आकर्षित होत नाहीत. तर आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली या श्लोकावरची टीका वाचून पूर्ण केली आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. उद्याच्या भागात आपण तात्पर्य वाचायला सुरू करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.